स्त्रीच्या जीवनामध्ये तीन जन्म आहेत पहिलं ती जन्माला आली दुसरी ती बाळ विवाह झाला आणि तिसरं ती बाळांत झाली बाळांत शब्दाचा जर विग्रह केला बाळ होताना यदा कदाचित जिचा अंतही होऊ शकतो ही प्रक्रिया म्हणजे बाळांत आहे अशी परिस्थिती निर्माण झाली एक तर बाळ जगेल नाही तर आई जगेल डॉक्टरांनी विचारलं नवऱ्याला काय केलं पाहिजे त्याने सांगितलं की काहीही झालं तर माझी बायको जगली पाहिजे सासवत्र्यांनी सांगितलं आमची सुनबाई जगली पाहिजे तोपर्यंत मुलीचे आई वडील आले होते त्यांनी सांगितलं आमची मुलगी जगली पाहिजे पण भूलीचे डॉक्टर येईपर्यंत भूल देईपर्यंत आणि भूल चढेपर्यंत टेबलवर असणारी माऊली मात्र सांगत होती डॉक्टर साहेब माझं काही होऊ द्या बरं पण माझं लेखरू जगलं पाहिजे हे फक्त आईच करू शकते या पुढं जाऊन सांगतो ज्यावेळी बाल जन्माला येतं नऊ महिने नऊ दिवसामध्ये सहा सोनोग्राफी केल्या जातात पण डबल एम डी डॉक्टर असू द्या सहा महिन्यापर्यंत कितीही सोनोग्राफी करा बाळाचे ठोके तपासता येत नाहीत बाळाचे ठोके सातव्या महिन्याच्या सोनोग्राफीतच तपासले जातात याचं कारण असं आहे की बाळाचे ठोके जर सातव्या महिन्यात पडतात तर आमचं विज्ञान असं सांगतं आम्ही जो श्वास घेतो तो आमच्या फुफ्फुसांच्या दोन्ही फेफड्यांपर्यंत जातो आणि नंतर हृदयाचे ठोके पडतात बाळ ताईच्या गर्भात आहे मग बाळाचे ठोके पडतात कसे डॉक्टरना विचारून पहा डॉक्टर सांगतील आई जो श्वास घेते त्यातला अर्धा श्वास नऊ महिने नऊ दिवस ते आपल्या बाळाला अर्पण करत असते म्हणून ठोके पडतात आणि बाळ ज्यावेळी जन्माला येतं ना बाळाचा नाळ कापण्या अगोदर बाळ रडतं चुकी बरोबर बाळ एकतर रडतं नाहीतर त्याला रडवलं जातं त्यानंतरच बाळाचा नाळ कापला बाळ कितीही गुटगुटीत असू द्या पण बाळ रडण्याअगोदर जर बाळाचा नाळ कापला बाळ जागेवर गतप्राण होतं याच कारण असं आहे बाळ आईच्या गर्भात असताना त्याच्या बाळचं चा फुप्फुस चालू असतं आणि उजव्याबाचं जे फुप्फुस आहे पूर्णतः कोरकट्ट असतं बाळ ज्यावेळे जन्माला येतं ते पहिला श्वास घेतं ते तेव्हा त्याच्या शरीरात ऑक्सिजन जातो आणि त्याच्या उजव्या बाजूला जे कोरकट्ट फुप्फुस आहे त्याची पंपिंग करण्याची प्रक्रिया चालू होते दोन्ही फुप्फुसांचं कार्य व्यवस्थित चालू होतं आणि त्यानंतर एम एस सी म्हणजे आईशी असणारा नाळ कापला जातो आणि बाळाला जे उदान मिळतं आईनं केलेलं दुसरं दान प्राणदान आहे आईनं केलेलं तिसरं दान सांगतो आईनं केलेलं तिसरं दान रक्तदान आहे एखादा म्हणेल महाराज यात काय मोठं आहे दोनशे साठ रुपयाला रक्ताची बाटली मिळते त्यात काय मोठं आहे पण विज्ञानाने एवढी प्रगती केली महाराज पण विज्ञानाला आजपर्यंत एक कोडं उलगडलं नाही आईचा ब्लड ग्रुप कोणताही असू द्या आणि बाळाचा ब्लड ग्रुप कोणताही असू द्या तरी आईचं रक्त बाळाला आणि बाळाचं रक्त आईला चालतं विज्ञानाला न उलगडलेलं कोढ आहे तुम्ही रक्त देऊ शकता पण तुम्ही रक्त त्यालाच देऊ शकता ज्याच्या शरीरात अगोदरचं रक्त आहे आणि तुम्ही रक्त त्यालाच देऊ शकता ज्याच्याबरोबर तुमचा ब्लड ग्रुप मॅच होतो पण आई आणि बाळाच्या ब्लड ग्रुपला कधी कोणती गरज पडत आणि विशेष म्हणजे आईनं आपल्या शहरातला पहिला रक्ताचा थेंब दिलाय या शहरात रक्ताचा पहिला थेंब जर कोणी दिलाय तो आपल्या आईनं दिलाय म्हणून आपण उभे आहोत आईनं केलेलं तिसरं दान रक्तदान आहे आईनं केलेलं चौथं दान सांगतो अस्थिदान आईनं दिलेलं चौथं दान म्हणजे अस्थिदान आहे दोन भावांमध्ये वाद पेटले तर हाडांच्या बळावर आम्ही बोलतो पाहून घेईल कॉलेजच्या गेट व मुलांची भांडणं झाली तर मुलं म्हणतात कापून टाकेल ज्या हाडांच्या बळावर आम्ही बोलतोय ना आमच्या आईनं स्वतःच्या हाडाचं पाणी केलंय आणि तुमच्या माझ्या शहरातली हाडं निर्माण केली आम्ही साठ वर्षाचे झालो तरी केसाला डाय करतो मरेपर्यंत दीड टनापर्यंत फेरंदवडी चेहऱ्याला लावतो पण शेवटची वेळ येते अग्नी डाग दिला जातो शेवटी अग्नी डाग दिला जातो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी गेल्यानंतर डाय केलेली केसं राहत नाहीत चेहऱ्याला फेरंदवडी लावली तो चेहरा राहत राहतात ती फक्त हाडा असतात कारण ते आमच्या आईनं दिले आमच्या आईनं फक्त हाड नाही दिले ती मजबूत करण्यासाठी दुधा वाटे कॅल्शियम सुद्धा दिले लोखंड मातीत टाका हे दोन वर्षामध्ये त्याची माती होईल पण आजही लाखो वर्षापूर्वीचे मानवी हाडांचे अवशेष जसे तसे सापडतात ही माती सुद्धा मातेनं दिलेल्या हाडाची माती करू शकत नाही हा मातृत्वाचा चौथा उपकार अस्थिदान आहे आईनं केलेलं पाचवं दान म्हणजे लज्जा दान आहे जी तिच्या तिने जन्मदात्या बापासमोर उघडी होऊ दिली नाही जी तिची तिने सख्या भावासमोर उघडी होऊ दिली नाही पण लेकराला भूक लागली आईनं काळ पाहिला नाही आईनं वेळ पाहिली नाही आईनं जागा पाहिली नाही पहिल्यांदा त्या लेकराची भूक तिनं महत्वाची मानली त्या आई मग टीमध्ये असो घराच्या आगनात असो तिनं काळवेळ कधीच पाहिली नाही आईनं केलेलं पाचवं दान लज्जादान आहे कारण ते लेकरू तिच्यासाठी सर्वस्व होतं अह साक्षात भगवान परमात्मा करू शकत नाही असे पाच उपकार आपल्या आईनं आपल्यावर केलंय याची नेहमी जाण ठेवा